सोलापूरमधील बार्शी तालुक्यामधल्या तडवळे गावामध्ये घरांची पडझड झाल्याची घटना घडली आहे. मुसळधार पावसामुळे गावातील अनेक घरांचं नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे काही घरावरील पत्रे उडून गेले आहेत, तर काही घरांच्या भिंती कोसळल्यात. दरम्यान शासनानं या नुकसानाचे पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी ग्रामस्थ करतात. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
सोलापूर जिल्हाभरात मागील काही दिवसापासून जो आहे तो मुसळधार पावसानं जो आहे तो तडाखा लावलेला आहे आणि याचाच फटका ग्रामीण भागात राहणाऱ्या रहिवाशांना, ग्रामीण भागात राहणाऱ्या शेतकऱ्यांना पडताना देखील दिसतोय. हे सध्या वैराग या ठिकाणचं दृश्य आहे. वैराग पासून काही किलोमीटर अंतरावर असणारं तडवळे गाव, त्या गावातील हे दृश्य आहे. काल रात्रीच्या मुसळधार पावसानं या घरातील रहिवाशांचा घराचा छतच उडून गेला असं देखील चित्र दिसतंय. तुम्ही दृश्यांच्या मार्फत पाहू शकता की लहान मुलं कशा पद्धतीनं या घराची जी आहे ती डागडुजी करण्यासाठी घरच्यांना मदत करतायत. त्यांचे कुटुंबीय जे आहेत त्या घराच्या पडलेल्या भिंती ज्या आहेत त्या मातीच्या मार्फत जोडतायत. हे जे दृश्य आहे हे सोलापुरातील तडवळे गावातील दृश्य आहे, जे आहे की रात्रीच्या मुसळधार पावसानं जे आहे या घराचा छत कोसळला, घराचे पत्रे उडाले असं देखील जे आहे या घरातील रहिवाशांच्या मार्फत सांगण्यात येत आहे. आजी, काय किती वाजल्यापासून काल पाऊस होता?
काय काल 4 वाजल्यापासून पाऊस होता. 4 वाजल्यापासून पाऊस होता. 3 वाजल्यापासून आधी आलता, थोडा उगवला होता, पण 4 वाजल्यापासून पाऊस आहे, उगवलाच नाही. कट्टाळून कट्टाळून पोरं गेली. हो का इथलं पाणी भरताव फेकताव भरताव फेकताव, इकडून जाता येईना, लाईट गेली, वायर तुटली. हो का मी भरते, बसून भरून देते, पोरं टाकते, ती सून टाकते, बादलीनं पाणी टाकून टाकून रडत बसला, बोलून गेला रात्री. तर पोरगा अपंग हाय, उठा येईना, थर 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 कापायला लागला. मला तर येड्याने वाटायला लागलं, कोण येतोय कोण येतोय, पुन्हा फोन बंद पडला, सगळं बंद पडलं आमचं.
कोण कर्मचारी, ग्रामसेवक किंवा कोण तहसील कार्यालयाचे घराची पाहणी करण्यासाठी आले होते का?
कुणाला सांगायचं? कोण सुद्धा आलं नाही.
पावसाळा जो आहे तो काही जणांसाठी दिलासादारक असतो. काही जण पावसाळा जो आहे हा मिरची भजी, कांदा भजी खाण्यासाठी, चहा घेण्यासाठी शहरी भागातले जे लोक आहेत ते यात व्यस्त असतात, परंतु ग्रामीण भागातील पावसाळा हा प्रत्येकासाठीच दिलासादायक आहे असं म्हणता येणार नाही.
हे का इथं पाणी साचायचं, हे का.
हे सध्याचं जे भयानक दृश्य आहे की अवकाळी पावसामुळे या घराचा छत उडून गेला.
असंच बसलो सगळं उडून.
लहान लहान मुलं जे आहेत ते त्यांचं काम करतायत, आईला वडिलाला घराचा छत बांधण्यासाठी जे आहे ते मदत करतायत. हेच भयान दृश्य आहे सोलापूर जिल्ह्यातील तडवळे गावातील. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.